नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
भार्गवराम बहुउद्देशीय विकास संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक यशस्वी. अध्यक्ष डॉक्टर मुकेश चव्हाण व नवनियुक्त संचालक मंडळ जाहीर. भार्गवराम बहुउद्देशीय विकास संस्था या प्रतिष्ठित संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक दिनांक 29 जून 2025 रोजी उत्साहात आणि शांततेत पार पडली. संस्थेच्या नियमानुसार व पारदर्शक प्रक्रियेच्या आधारे निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. या निवडणुकीत संस्थेच्या सर्व सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवून लोकशाही मूल्यांना पाठिंबा दर्शविला. या निवडणुकीचे संचालन निवडणूक निर्णय अधिकारी विकास बाबूलाल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पडल्यावर मतमोजणी झाली आणि नवनियुक्त संचालक मंडळाची अधिकृत घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे संचालक मंडळावरील सर्व सदस्यांची बिनविरोध निवड झाली. नवनियुक्त संचालक मंडळ: अध्यक्ष डॉक्टर मुकेश मोतीलाल चव्हाण, उपाध्यक्ष अंबादास राठोड, सचिव संजय मदन राठोड, खजिनदार सुभाष भीमसिंग पवार, सहसचिव सतीश मदन राठोड, संचालक सदस्य जगन गणपत चव्हाण, अनिल धर्मा राठोड, मच्छिंद्र एकनाथ चव्हाण, पत्रकार वाल्मिक विश्वनाथ राठोड, निंबा प्रल्हाद जाधव, अशोक नथू राठोड यांची बिनविरोध निवड झाली आहे. नवनियुक्त मंडळाने संस्थेच्या विकासासाठी कार्य करण्याची ग्वाही दिली. संस्थापक अध्यक्ष विकास बाबूलाल राठोड यांची प्रमुख उपस्थिती लाभली आणि त्यांनी सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन केले व संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील मान्यवर डॉक्टर विजय बी पवार, प्रकाश एन राठोड, रवींद्र एन राठोड, संजय उत्तम राठोड, इंदल दामू राठोड, अनिल पवार, सुदाम सुभाष चव्हाण, विजय गलसिंग राठोड, नरेश चव्हाण, दिनकर पवार, सचिन पवार, दिनेश किसन जाधव, जितेंद्र जाधव, मयूर राठोड, सिद्धेश राठोड, जितेंद्र राठोड, एकनाथ पवार, देवीदास राठोड, सुनील राठोड, सुलतान राठोड, अनिल चव्हाण, भानुदास पवार, विकास चंदू जाधव, सदाशिव रामदास जाधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने निवडणूक प्रक्रियेत उपस्थित होते.
जय परशुराम, जय सेवालाल. भार्गवराम बहुउद्देशीय संस्था माजी अध्यक्ष व झील कंपनी डायरेक्टर विकास राठोड. आज नवीन निवडून उपाध्यक्ष विक्रीकर निरीक्षक आदरणीय अंबादास राठोड, सर्जन आदरणीय डॉक्टर विजय पवार मामा, आजी वार्षिक सारीवर नाम कोण लेतो मग इंदल मामा, आपले प्रकाश मामा, आपले सुदाम भाऊ, संजू भाऊ, अनिल भाऊ, सारी खूप खूप आभार. आज भार्गवराम बहुउद्देशीय संस्था संचालक मंडळ निवडणुकीची जबाबदारी निवडणूक अधिकारी विकास राठोड अतिशय चोखपणे, जबाबदारीपणे व निपक्षपातीपणे पार पाडीचं, याबद्दल मी ओनूर खूप खूप अभिनंदन. आणि जना वो अध्यक्ष हेते, जना संस्था वेगवेगळे उपक्रम यशस्वीपणे राबाई, जसं काही स्वच्छता अभियान हेगो, आरोग्य शिबिर हेगो, वृक्षारोपण हेगो, आणि बाकी बी इतर काही कार्यक्रम हे, वरबद्दल खूप खूप अभिनंदन.
जाहीर केले ते वरनुसार आपण फॉर्मसुद्धा मंगायते. जवळजवळ 13 लोक फॉर्म व ठिकाण नोंदणी हीच. वरपैकी निवडणूक निर्णय अधिकारी उद्योजक डॉक्टर आपला इंजिनियर विकास बाबूलाल राठोड यांना आपण नियुक्ती कर मेले ते आणि वो दी फॉर्म आपण रिजेक्ट कर मेलेचा. एक आपण विजय गलसिंग आणि दुसरं अर्चना सुभाष पवार इनोर दी फॉर्म रिजेक्ट व्हायचं आणि टोटल 11 लोक जे फॉर्म भरीचं. अब वो निवडणुकीर निकाल आपणे डॉक्टर, आपणे उद्योजक विकास बाबूलाल राठोड साहेब हे आपणे जे 11 लोक जे निवडचं आज वो आपणे जाहीर करे.
यादीमध्ये.
मच्छिंद्र एकनाथ चव्हाण, अनिल धर्मा राठोड, अंबादास पंडित राठोड, सुभाष भीमसिंग पवार, संजय मदन राठोड, जगन गणपत चव्हाण, डॉक्टर मुकेश मोतीलाल चव्हाण, सतीश मदन राठोड, निंबा प्रल्हाद जाधव आणि अशोक नथू राठोड.
योग्य व्यक्ती असं निवड करो. अब समजा उदाहरणार्थ खजिनदार जर तुमने निवडे रे तो लोकल देखो शक्यतो जे बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन होत आहे. एक उदाहरण दे रहे, नेतृत्व गुण रेणो ओमे दरसोड नाही काय हाई न रे चावचं, कोणसे बी निर्णय लिधो म्हणजे ठाम रे चावचं. अशी सारी तम क्वालिटी देखो आणि समोर कमिटी फॉर्म करो. ते करता कोण उत्सुक जे हात उंच करो. आणि कोई उत्सुक नाही.
चालेल.
उपाध्यक्ष आपण आता कोणचं?
उलटी पलटी, उलटी पलटी.
आम्ही नवीनच येते नाही.
हा, अदल बदल करो, चलो.
चालेल.
सचिव सुभाष.
अरे, कोणी कोणी बदल करे.
सहसचिव आपले
सतीश. संस्थान काहीतरी उद्दिष्ट गाठे दो, काहीतरी सामाजिक कार्य करो.
वो जबाबदारी म पूर्णपणे व्यवस्थित पार पाडे प्रयत्न करियू. सारी अनुदान चालू संस्था कशी जास्तीत जास्त वाढे आणि वर फायदो कसो तांडेर लोकेनु निय वर पुरता म प्रयत्न करियू. तर मारे एक विश्वास रखाडे की बाबा ई काहीतरी कर सकच, कारण अध्यक्षपदे पुरता मार निवड किदे. वरमुळे म तमार खूप खूप धन्यवाद.
जे आपण लारेर वर्षे बी जे किदे ते 2 वर्षे ते आपण काय कामकाज कररे जाचे, पण की जे काका की बात खरीच.
मन काय केलं, लारे विषय मत
परंतु नाही, नाही, पण विषय कोण का? 2 वर्ष
बोले.
आणि मग काम करेन इच्छुक छु, बस झालं, काही बोल.
ओके.
आपण संस्था जरा ते स्थापना ही 2 वर्ष हे समजा म्हणून कार्यकाळामध्ये व्यवस्थित संस्था, मारा आवाजही बेडगोचा तिथे
हा, चालेल.
संस्था आची प्रकारे काम कर मिली सर. बरोबर की आम्ही तुम्हाला डाऊट था, पण आपली नवीन संस्था बनी सर, म्हणून मग एक आव्हान करू की तम बी समाजामध्ये एक आचो काम करून दाखवा. शैक्षणिक वगैरे प्रत्येक क्षेत्र में आपण मुनांक करेल सर. भरपूर बोले सारखे विषय तर, पण मारा आवाजामुळे मी काही बोल कोणी, पण थांबूच. जय सेवा.
कार्यकारिणीचं मारे एकच केवळ होतं की आपण ज्यांना आपण एखादी सभा आयोजित केली वरपैकी 11 पैकी कमीत कमी 8 ते 9 लोक तरी हजर येणं लागायचं, म्हणजे आपण निर्णय लेतो आहोत. कारण बरेचसे कार्यक्रम असे की आपण फेल ठरीचं. आपण शेतकरी कृषी मेळावा जे येतो तर अतिशय एकदम अतरा खर्च केले, पण वो सारी कोई उपस्थित नसल्यामुळे सारी कार्यक्रम आपण फेल जायचं. पण मार अशी विनंतीचं की ग्रामस्थ सुद्धा आणि इतर आपले संचालक असेल, सभासद असेल, सारे लोकून विनंतीचं की कोणताही कार्यक्रम रेव हे म्हणजे पदाधिकारी म्हणजे हेच करणे आणू काही चीजा हे फक्त आपण निवडून देण्याचं कारण भेटायचं. उद्योजक साहेबांना वेळ कोण येतो, कारण वो लारज एक जवळजवळ वर्षपूर्वी हमने केले ते की बा मार पद काढलो, मार पद काढलो, पण आपण हंगामी पद अनिल धर्मान काही काळ दे मिले ते आज वर अचानक काही कारणामुळे वो असं कोणी तर आप नवीन कार्यकारिणी हम जोरेती अनिल पवारचं आप नवीन आपण अंबादास राठोड आपण उपाध्यक्ष बना देण्याचा वर आपण देखरेखीखाली आणि डॉक्टर मुकेश चव्हाण यांना अध्यक्षतेखाली आपण कार्यक्रम आचो रबाया आणि तंबी सुद्धा ग्रामस्थ की काही नवीन करेल आपण म्हणजे आमने बी वरनुसार, कारण आर्थिक तर काही पाठबळ मिळावं कोणी, जत्रा सभासद जास्त आहे आणि जत्रा आपण आर्थिक मदत करा 100 हो 50 हो वर्ष संस्था फारी मोठी चीजा 1.5 वर्ष एरेचं आणि संस्था काही फार मोठं भांडवल चीजा असं बी काही चीजा वाचनालय आपण तयार केले ते वाचनालय सुद्धा आपण फेल जायचं वरपर्या जायनी वर अनेक कारणाचा आपण लारे काही येवचं जे सारे सोडदा आणि नवीन आज येते आपण नवीन उमेद येते पुन्हा एकदा आपण हे संस्थान कशी उभारी आहे आणि एक छोटंसं रोपटं आपण कसं मोठं आहे, आपलं तांडेर नाम कसं लौकिक आहे, आता आपण साऱ्यांनी विचार करा. आत्मथांबूचो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सारी मांग तो आपण सारीनी मालम लागत की संस्था आपण स्थापन का केली. संस्था रजिस्टर करणं ही चिल्लर खेळ 20,000 10,000 जमा कर देणे वकील देना के नाही वो આપણે कन्स्ट्रक्शन बना देचं, रजिस्टर करता તમને सर्टिफिकेट लागच. एर करता कमीत कमी सारी एक पाळी तरी मार रिक्वेस्ट आहे की आपण जे घटना बनावायचा आपण कसे करता बनायचा, आपण एम्स आणि ऑब्जेक्टिव्ह काही करतो मराठी ध्येय आणि उद्दिष्ट, हा हे काहीच हे केली तरी मला लागच तो આપણે माते में आयडिया आवच की काही करायचं.
ध्येय धोरण, ध्येय धोरण.
एखादी मुद्दा मांडो तो वन विरोध करायला लोक वन मग मी स्वागत करू की बाहेर चूक हे किंवा मेजॉरिटी लोक जर केले तर तोच बरोबरच. शेजारी शेवटी लोकशाहीमध्ये मेजॉरिटीनंच आपण नाही करणं पडत. तो ग्रुपे पर जना आपण काही नाकाचा वो थोडा विचार करता नाको एक तो आणि तमार जर विचार मांडरेचो की मार ही आयडियाचं करेचं तो आयडिया सक्सेसफुल कुकर करे हो ये लारे तमार ना हाय बी मातो बी लगावत मार आयडिया वो मातो लगात आणि भांदे घर तोन भांदे आयडिया त्यांनी कसं भांदे तार मनेम लागत आहे स्ट्रक्चर.
वो गव्हर्नमेंट थोडी केला आपण, तू मारी जागाचं घर बांधणार, तू कतरा खोली बांधे, काय बांधे, कतरा मोठी बांधे वर केणू पडत नाही. तू आयडिया तमार माध्यम तो तमने वो तो मांडणं पडत. जर આપણે કરેલ આची आयडिया તમારા મને માગી तो हम खरोखर स्वागत कर्या, हम डिस्कस भी कर्या, તમારા आयडिया हमार मने में भी काही सल्ला दे रहे हनु करणं कंप्लीट करा तो हम भी द्या, पण तार मने में काहीतरी बेसिक आयडिया लागत की आपण पूर्णही करायचं आणि वर करता मुंडा आता मग एफर्ट लुचू, म नेता बनवचू आणि मार थ्रू ही सारी काम पूर्ण करता सक्सेसफुल करूचो. हनु करते તમારે में लीडरशिप जरा तयार है तो आपण काहीतरी काम करा. हम काही हम सपोर्टिव्ह रोलचा हमार वेळ बी छे नाही आणि काही छे नाही. तर मुंडांग आयो तो हम તમાર લારતા आणि તમને સપોર્ટ કરતા હોય काहीतरी काम पूर्ण कर्या. और मुळे शिस्त लगाव पेलो तो एकमेके मतेन रिस्पेक्ट देरो, मान देरो, वन विरोध करेरो ई मत शिको. एखादी मत मांडो यांनी वो घणो शाणो जरी उन मांडीरो और अगेन्स्ट काहीतरी मांडेरो, ही जे टेंडन्सीच ही खूप घातक समाजे करता, हे माहिती बाहेर आव सारी येनो वो चूक कसो तो दकाय करता थोडा आपण प्रयत्न कर सकायचो, पण एकदमच वर छाटून काढणं बरोबर नाही. वर मुद्दा वर प्रत्येक माणूस वर जागे जना मत मांडत नाही, वन स्वतः उ वाटायचं की मग बरोबर चूक करत, वन वाटेने चूकचं करत, पण कदाचित उ चूक वर ध्याने मायाने आपण दका सकायचा, कदाचित आपण वन चूक दकाडायचं म्हणून चूक रे नाही. त्यामुळे उ सारी मळण हा निर्णय लो आणि संस्था जास्त शिस्तीने चलाव, सारी अभ्यास करू की आपण काही करायचं नाही. समाजेમાં આપણે आचोच केरणो आणि खराब न केरणो.
जे लोक लाराचा आहे कारण एकच आहे की आपण एकमेकांना विश्वास लेते कोणी. विश्वास म्हणजे काय? पहिला प्रश्न म्हणजे जे તમારે जे संचालक मंडळाचं येंदूर एक स्पेशल मासिक मिटिंग घ्यायला लागत आणि वो मासिक मिटिंग पूर्ण संचालक हजर लागायचं. वर नंतर दर 3 महिना संचालक विथ सभासद वंदर एक मासिक म्हणजे ग्रामसभा म्हणून एक सदस्य सभा लेणं लागायचं. वर नंतर सारे म्हणजे असं संस्था कुकर वाढीव चाले बा की प्रत्येक माणसाने एक एक दिदी सभासद जोडेल ही जबाबदारी पार पाडेल आणि सारी गोष्टींना अवगत करे सर निधी लागेल किंवा निधी कुकर जमा हेवा हे पर सारे फोकस राखावं. आणि पण नंतर काम सुधार काम सुचारताना जे जनरल सभा नाही आपण जे सभासद जनरल सभा लिहा ओमाई काम सुधार की काम करवा किंवा एवढं ओपर सारी मिळून चर्चा करून બધું सर्वानुमते काम म्हणजे मंजुरी दे समजा. आणि दुसरी बात गामे में जे सारी लोक मानसिकता ही वेगळीच आहे. आपण काय की आपण जरा संस्था स्थापन केली आपण लोक एकत्र आहे सर एकत्र आहे ते पण आपण एकत्र आहे कोणी आपण सर्वप्रथम जनजागृती करून महत्वाचं की आपण जे संस्था स्थापन करेल मिळता यार उद्दिष्ट काय आणि यार माध्यमात काय अब आपण काय तम सारी टोटल ये समय उच्च शिक्षित लोक आहे तम जास्तीत जास्त शिक्षण पर फोकस दे रहे शिक्षण फोकस देते पण તમે के होतं તમારે रिस्पॉन्सिबिलिटी મળે कोणी बरोबर कारण आज स्थानिक लेवल जे लोक समजा मुंडांगारे कोणी तर તમારે जे विचारचं તમારે जे आहे वो जागे कोणी मिळालो म्हणजे अपेक्षित सकाळ मिळेल वेळे परत. तो सारे वर विचार अवलंबन करेलो आणि योजना आणि वर नंतर जनजागृती हे स्पेशल आपण एक टीम रखाडेलो आपण की प्रत्येक ग्रुपेमध्ये जाताना एक आढावा बैठक लेलो आपण की लोक काय विचार बा अब एक ग्रुपचं माय काय विचार, ग्रुप काय विचार आणि करतो करतो सारे संघांमध्ये जे कोणते जण आपण ऐकूया आपण काय करायचं आम्ही येऊन आपण निवडा दिले म्हणजे आम्ही 11-12 लोक येऊन आपण मानसिक स्थिती बिघडायला प्रयत्न सुरू करते. अहो हे साडे वस करो, हे वस करो. तो एमआय काय होता, एमआय जो ओमाय पार्टनरशिप होता. हे आपण संस्था अशी समजा निस्वार्थ भावेती, निस्वार्थपणे, निसंकोचपणे सारी एकत्र राहू, एकमेकावर विश्वास काढो. वरिष्ठ आता हमारे एक रिक्वेस्ट करना सारे आप तुम्हारा संचालक मंडळ हे बोलो और सोबत एक शिष्टमंडळ पाहिजे, एक 5-10 लोक शिष्टमंडळ पाहिजे. म्हणून समजा जे ज्येष्ठ सिनियरिटीनुसार एक शिष्टमंडळ म्हणजे म्हणून एक सन्मानजनक विषय आहे वो. आणि वो शिष्टमंडळ हे संचालक मंडळ वो शिष्टमंडळ अनुसरून मुंडागर काही कामकाज सुरू पाडून
वो पूरे शिष्टमंडळचं कोई भी सभासद काही के सकत हानु छेनी बाबा शिष्टमंडळ कोई काही कोणसो भी सभासद उन जे वाटेने के सकत और पूरा प्रयत्न हम फॉलो करे प्रयत्न करे. और मला असं वाटतं शिष्टमंडळ स्पेशल नेमेर गरज छे नाही, पुरे जत्राही सभासदचं वो पुरे सारी शिष्टमंडळचं तम काही बी को हम लागू करे प्रयत्न करे.
आपलं फंड जे फंड लिमिटेड છે, જેमुळे आपण सारी समस्यांना हात घाल सकते कोणी. पण आम्हाला देखो जे 10वी 12वी पोरप्या पास आहे म्हणून काही एकदम कमी मार्क्स, म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या नाही आपण एकदम आता वाचनालय काढे कोई प्रतिसाद देईनी. अभी डॉक्टर साहेब करतो मग MSCIT करू कोई आंग आहे नाही उगाच की मग स्कॉलरशिप कोई जायवाळे और रिक्षा खर्च करू और शिकवणी खर्च करू तो वो पोरप्या की बाबा कोई माचू आणि मन जायचं, कारण कोई पालक बिलक कोणीतरी आहे नाही आणि वो पुढाकार मेन आपण जर शैक्षणिक आजी आमगे जे आपण तांडे दडपिंपरी तांडे नाम जे येतो 20 वर्षपूर्वी 25 वर्ष सारी चाळीसगाम तालुका सारी शैक्षणिक दृष्ट्या एक नंबर होतो और नंतर दुसरे ते अब आपण जर विचार केले तर समजा हे जे नोकरदार वर्ग पडतं की पण शेतकरी एक तरी छोरा MBBS घेऊ काय किंवा मग अशी क्वालिटी छ काही तो पण आपण मदत कर शकत नाही.
पॅरेंट्स तरी आहे, पालक तरी आहे तर.
हे समजा काही शेतकरी 11वी 12वी 10वी नाचे मार મળે, 11वी सायन्स नाचो મળે, पण कोण काही क्लास वगैरे असे लगवतो आहे, काही काही नोट देतो आहे काही, तो वसे पोरपे अंग आहे नेणू. आणि खास करून गव्हर्नमेंट नोकरी आपण थारी तास एखादा या तरी पोलीस येऊ येऊ शेतकरी वर्ग मनात ताने आपण 2-4-10 साले मग एखादी तरी गव्हर्नमेंट नोकरी हे म्युन्सिपाल्टीचे हे घे 10-12 वर्षापूर्वी क्लर्क वगैरे, पण वसे बी आजी जे कॉम्पिटेटिव्ह परीक्षा काहीतरी मदत लगरीचं वो भी जर अंग आहे तो वो भी आपण संस्था मदत कर सकाचा. वो जर किती तर जास्तीत जास्त आपण नोकरदार वर्गामध्ये आणि शिकेवाल्या पोरपे जरा अंग जाय. मारी.